माझ्या महाराष्ट्रातील बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, नमस्कार, जय महाराष्ट्र. थोडेसे आपण सुद्धा रिलॅक्स दिसताय आणि साहजिकच आहे, मी देखील थोडासा किंचित तणावमुक्त आहे. होळीपासून सुरुवात झाली आणि म्हणता म्हणता दिवाळी आली. येत्या काही दिवसामध्ये दीपावली आहे, दीपावलीचा मंगल सण आहे. अंधार छेदून प्रकाश, आणि प्रकाश म्हणजे प्रगती, समृद्धी ही आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये येवो. म्हणजेच प्रथम आपल्याला सर्वांना दिवाळीच्या, दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतोय. ही दिवाळी आपल्याला सर्वांना सुखाची, समृद्धीची, मनशांतीची आणि आनंदाची जावो अशी मनापासून प्रार्थना करतोय. साहजिकच आहे, आपण हे सर्व सण होळीपासून जी म्हटलं मी सुरुवात झाली, अत्यंत साधेपणाने आणि संयमाने साजरे केले म्हणायचे का पार पाडले म्हणायचे, थोडासा फरक आहे. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या सर्व सहा आठ नऊ महिन्यामध्ये आपण सर्वांनी जे काही सहकार्य केलं त्याला तोड नाही. आणि हे सहकार्य केलं म्हणून आणि म्हणूनच आज सुरुवातीला मी जे बोललो की आपण दोघंही थोडेसे तणावमुक्त आहोत. आज तणावमुक्त जरी असलो तरी साहजिकच आहे, माझ्या मनामध्ये पुढची जी एक शक्यता आहे दुसऱ्या लाटेची, ती येऊ नये म्हणून देखील एक चिंता आहे, प्रार्थना आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आपल्या सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे. प्रथम मी दिवाळीबद्दल बोलतो. आत्तापर्यंतचे सगळे सण होते, मग ते गणपती उत्सव असतील, नवरात्री उत्सव आहे होताच, अगदी दहीहंडी होती, ईद, सगळेच आपल्या पारसी बांधवांचे सुद्धा श सण होते, जैन बांधवांचे सण होते, ईद होती, सगळे होते. हे सगळे सण आपण अत्यंत संयमाने घरातल्या घरामध्ये एकमेकाला हल्ली व्हॉट्सॲपवरनं झाले ना सुरू, हॅपी दिवाळी, हॅपी हे, हॅपी ते, ह्या ह्याच्यातनं साजरे केले. आता दिवाळी आली, जवळपास सगळं काही आपण उघडलेलं आहे. गर्दी मी पाहतोय वाढत चाललेली आहे, चांगली एक जिवंतपणाचं लक्षण आहे. गर्दी वाढते आहे, सगळे व्यवहार जवळपास पूर्वपदावरती यायला लागलेले आहेत आणि इथेच मला थोडीशी एक खबरदारी आपण घ्यावी अशी विनंती करायला आज आम्ही संवाद साधत आहे. आपण बघता आहात की गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मुंबई आसपासच्या सर्व परिसरामध्ये, अगदी पुण्यामध्ये सुद्धा हा कोरोना जो काही वाढत होता, अनेक जण आपल्यावरती टीका करत होते, काही जण म्हणत होते की यांच्या कंट्रोलच्या बाहेर चाललेलं आहे, पण आपण सगळ्यांनी जिद्दीने आणि आत्मविश्वासाने एका शिस्तीने या संकटाचा सामना करत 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 हा तो जो काय त्याचा चढ होता तो खाली आणलेला आहे. आपल्याकडे हा चढ होता तो उतारावरती आणलाय, नक्की आणलेला आहे, पण देशात इतरत्र म्हणजे मी विशेषतः दिल्लीत म्हणेन, जिथे आज आपल्याकडे हजारातला आकडा शेकड्यात आलेला आहे मुंबईतला, आणि राज्यातला आकडासुद्धा नियंत्रणात आलेला आहे, तर तिथे दिल्लीत आपण पाहतात आकडा वाढता वाढता वाढी होत चाललेला आहे. कशामुळे होतंय, का झालं, इतर ठिकाणी आकडा वाढतोय, पाश्चिमात्य देशात आकडा वाढतो आहे, याचं कारण एक तर दिल्लीमध्ये असं म्हणतात, मी काय दिल्लीत जाऊन बघितलेलं नाही, पण प्रदूषण वाढलेलं आहे आणि प्रदूषण म्हटल्यानंतर हा जो काही एक विषाणू आहे हा आपल्या श्वसन संस्थेवरती घातक परिणाम करतो. म्हणजे फुफ्फुसं असेल त्या फुफ्फुसामध्ये ते व्हायरल न्यूमोनिया त्याचा प्रादुर्भाव होतो आणि काही काही वेळेला किंबहुना अनेकदा आपण बघितलेलं आहे की परिस्थिती हाताबाहेर जाते. विशेषतः ज्यांना सहव्याधी आहेत म्हणजे कोमॉर्बिडिटी, त्यांच्यावरती हा परिणाम घातकता त्याची जास्त असते. म्हणजेच काय की दिवाळी साजरी करताना मी आपल्याला नम्र विनंती करेन, फटाक्यावरती बंदी आणायची का आणायची का? प्रत्येक ठिकाणी बंद्या घालून आणि कायदे कडक करून आपण आपलं जीवन हे पुढे चालू ठेवायचं का? आपण आपल्या गोष्टी स्वतःहून जसं आत्तापर्यंत तुम्ही पाळलात पाळलं सगळं तसं स्वतःहून पाळू शकत नाही का? जर आपल्या आपल्याला लक्षात आलं असेल की एक तर अजूनही औषध नाही आहे, लसीचा पत्ता नाही आहे आणि प्रदूषणा प्रदूषणामुळे जर हा विषाणू वाढत असेल, आकडा वाढत असेल, तर दिवाळीमध्ये आपण प्रदूषण करणारे फटाके हे वाजवणं टाळू शकतो का? बंदी करायची का? करू शकतो. पण मला असं वाटतं बंदीपेक्षा आपापला आप आपसातला एकमेकावरचा विश्वास जो आहे, आणि मला अनेक जणांनी सांगितले की आपण जेव्हा बोलता तेव्हा आमच्या घरातलाच एक कुटुंब प्रमुख आमच्याशी बोलतोय, मोठा भाऊ आपल्याशी बोलतोय, असं आपल्याला सर्वांना वाटत असतं. मग त्याच नात्याने आपल्याला सांगतोय. लहानपणी मी सुद्धा फटाके वाजवलेले आहेत, सगळ्यांनीच फटाके वाजवलेले आहेत. आज सुद्धा घराघरातले लहान मुलं आहेत, त्यांना तो एक आनंद असतो. पहाटे अभ्यंग स्नान म्हटल्यानंतर तेव्हा थंडी मुंबईमध्ये असायची, आज इतरत्र राज्यात थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. उटणं लावायचं, ते चिराट फोडायचं आणि पहिला फटाका कोण लावतो, ती एक गंमत होती. पण म्हणता म्हणता ही वस्ती एवढी वाढली आणि त्याच्यानंतर हे एवढं आता धूर आणि प्रदूषण वाढायला लागलेलं आहे की आत्तापर्यंत जे काय आपण साधलेलं आहे, आत्तापर्यंत जे काय आपण कमावलेलं आहे ते चार दिवसातल्या धुरामध्ये वाहून जाता कामा नये. म्हणून मी आपल्याला विनंती करतोय, एकतर सार्वजनिक ठिकाणी फटाके वाजवायचे नाहीत नाहीतच, कारण आपल्याला समाजाची काळजी घ्यायची आहे. अनेक जण ह्या वेळेला फिरायला बाहेर पडतात, सगळीकडे रोषणाई, रोषणाई जरूर करा. दीपावली म्हटल्यानंतर दिवे दीप तर उजळले पाहिजेतच. दीपावली ही दीपावली वाटली पाहिजेच, पण दीपावली म्हणजे दिवा, तो दिव्याचं एक महत्त्व आहेच. दिवे जरूर पेटवा, प्रकाशमान करा, पण फटाके न वाजवाल तर उत्तम. सार्वजनिक ठिकाणी फटाके वाजवायचे नाहीतच. हां, आपल्या एक याच्यासाठी आजूबाजूला कोणाला त्रास होऊ न देता जेवढे काही मर्यादित फटाके आपण वाजवू शकत असाल हरकत नाही. मी अगदीच काही तुम्हाला आणीबाणी <laughs> आणीबाणी नाही आणत तुमच्यावर, फटाके वाजवूच नका किंवा फटाक्यांवरती बंदीच घालतो असं न म्हणता चला आपण एक दुसऱ्याच्या विश्वासावरती हा सण आनंदाने साजरा करूया, फराळ करा. पण पुन्हा एक सांगतो की आत्ता जरी ही परिस्थिती आटोक्यात आलेली वाटत असली तरी दिवाळी आणि दिवाळीनंतरचे पंधरा दिवस हे फार आपल्याला कसोटीचे आहेत. याचं कारण असं की पाश्चिमात्य देशात आपण जे काय बघतो आहोत, आकडेवारी बघतो आहोत, प्रचंड मोठ्या प्रमाणात ही दुसरी लाट आलेली आहे. म्हणजे अनेक ठिकाणी हा जो आकडा होता हा जवळपास शून्यावरती आला. आणि मी जी काय माहिती घेतली, माझ्याकडे माहिती आहे, कागद सगळे आहेत, पण हे सगळं तुम्ही बघताय तेच मी बघतोय. पण ते बघितल्यानंतर रिपिटेशन नको आहे. पाश्चिमात्य देशात आपण जर पाहिलं तर अगदी इटली असेल, ब्रिटन असेल, इंग्लंडमध्ये तर लंडनमध्ये तर पुढच्या पुढच्या चार सहा आठवड्यासाठी कडक लॉकडाऊन त्यांनी केलेलं आहे. कडक म्हणजे जसं आपल्याकडे होता तसा. इतरत्र सुद्धा स्पेनमध्ये असेल, नेदरलँडमध्ये तर मी असं ऐकलं की घरातल्या घरात कुटुंबियांना सुद्धा त्यांनी मास्क घालण्याची बंद एक जबरदस्ती केलेली आहे. हे आहे, होतंय. याचं कारण का की थोडीशी बेफिकिरी. आता संपलं सगळं, गेले एक दोन महिने काहीच झालेलं नाही आहे, झालं सगळं, तसं नाही आहे. तिकडे थंडीचा सीझन सुरू होतोय, त्याच्यात हा आता विषाणू परत वाढीला लागलेला आहे. आणि त्या लाटेच्या आकडेवारीकडे जर का आपण बघितलं तर मी म्हणेन ही लाट नाही, ही सुनामी आहे. कारण पहिल्या प्रथम जेव्हा तिथे लाट आली होती आणि अगदी पीक ज्याला म्हणतात त्या पीकनंतर खाली गेला तो करोना, आणि आता जो आलाय तो दुपटी तिपटीपेक्षा जास्त संख्येने आलेला आहे. आपल्याकडे होणार नाही, होऊ द्यायचं नाही, पण विचार करा गेले सहा आठ नऊ महिने आपली यंत्रणा, मग ती पोलीस आहे, महसूल आहे, आरोग्य सेवक आहेत, डॉक्टर्स आहेत, अत्यंत टा तणावाखाली ह्या लढाईमध्ये लढतायत. कोणासाठी लढतायत? अनेक पोलीस मृत्युमुखी पडलेत, आरोग्य सेवकां सेवकांना सुद्धा बाधा झाले, त्यातले काही मृत्युमुखी पडले, काही डॉक्टर्स गेलेले आहेत. कोणासाठी लढतायत? त्यांच्यावरती असह्य ताण आहे. आणि आत्ता मला असं वाटतं की ही जी काही लढाई आपण लढलो मला सहज एक परवा कोणीतरी व्हॉट्सॲप पाठवला, एक चांगला होता एका सैनिकाचा. तो सैनिक आपल्याला सांगतोय की मी तुमच्यासाठी लढत असताना किती किलो वजन, मग बूट किती किलोचे असतात, अंगावरती बॅगेमध्ये त्याच्या जी काही दारुगोळा असतो तो किती किलोचा असतो, हेल्मेट किती किलोचा असतो, त्याचं जॅकेट किती किलोचं असतो, म्हणजे त्याचं वजन आणि ह्याचं वजन ह्याची जर तुलना केली तर खूप फरक आहे. म्हणजे त्याच्या शरीरापेक्षा ते तो जो काय वाहतो, नुसतं वाहत नाही, तो जो काय अंगावरती बाळगतो त्याचं वजन हे जास्त आहे. आणि मग तो सैनिक आपल्याला विचारतो, हे एवढं सगळं वजन घेऊन जर मी तुमच्यासाठी लढत असेल तर तुम्ही फक्त मास्क लावून ही लढाई लढू शकत नाही. किती साधा आणि मार्मिक प्रश्न आहे. लढताना आपल्या हातात दुसरं कोणतंही शस्त्र नाही आहे, मास्क शिवाय दुसरं कोणतंही शस्त्र नाही आहे. आणि सहज मी आत्ता आपल्याशी बोलताना मला एक शंभर वर्षापूर्वीची आठवण आली. त्याही वेळेला फ्लू आला होता, स्पॅनिश फ्लू. साधारणतः कोरोना कधी जाईल, हा स्पॅनिश फ्लू जो शंभर वर्षापूर्वी आला होता तो दोन ते तीन वर्ष त्यांनी जगाला परेशान करून टाकलं होतं. त्याही वेळेला काही कोटी बळी, म्हणजे आपल्या देशात सुद्धा असं म्हणतात की एक कोटीच्या आसपास लोक मृत्युमुखी पडले होते. शंभर वर्षापूर्वी लोकसंख्या काय होती, त्याच्यात एक कोटी. आता लोकसंख्या किती आहे, प्रमाण काय होईल, हे तुम्हाला मी घाबरवत नाही आहे, पण सतर्क राहण्यासाठी म्हणून ह्या प्रेमाच्या आणि सावधगिरीच्या सूचना देतो आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की जरी आपण या सगळ्या गोष्टी उघडतो आहोत, उघडायला तर पाहिजेच, कारण आयुष्य पूर्वपदावरती आलंच पाहिजे, येतं आहे, अर्थचक्राला गती मिळाली पाहिजे. पण ती गती देताना वेडीवाकडी जर का गती द्यायचा प्रयत्न केला तर ते दुर्गती होईल, गतीच्या ऐवजी अधोगती होईल. कारण पुन्हा जर का लॉकडाऊन करण्याची वेळ आली तर तो लॉकडाऊन आपल्याला फार भारी पडेल. आणि जर का रुग्णसंख्या वाढली तर आत्ता आपण जी रुग्णसेवा सेवांमध्ये वाढ केलेली आहे, जम्बो हॉस्पिटल्स, फील्ड हॉस्पिटल्स, आत्तासुद्धा मी आपल्याशी बोलल्यानंतर मला वाटतं मीरा भाईंदर आणि कल्याण डोंबिवली येथे कोविड केअर सेंटरचं लोकार्पण करणारच आहे. म्हणजे अजूनही गरज संपली अशातला भाग नाही आहे. पण एक गोष्ट चांगली आहे की बऱ्याच ठिकाणी अजूनही आपले बेड्स आता रिकामे दिसत आहेत, ते रिकामेच असू द्या. मी कुठेही ह्या आरोग्य सुविधा बंद करा म्हणून सांगितलेलं नाही, आस वापरायची वेळ येऊच नये, पण आणखीन पुढचे किमान सहा महिने आपण ह्या गोष्टी असाच्या अशा भ भले कडी कुलपं लावून ठेवली तरी चालतील, ती तशीच राहावीत, पण आपण त्या काढत नाही आहोत. मनामध्ये एकच विचार आहे की ह्या ज्या काही सुविधा वाढवल्या त्याला सुद्धा एक मर्यादा आहे. मी सुरुवातीला आपल्याला सांगितलं होतं की ही जेव्हा साथ सुरू झाली तेव्हा आपल्या राज्यामध्ये एकूण सगळे मिळून सात साडेसात किंवा पावणे आठ हजार रुग्णशय्या होत्या. आता त्या रुग्णशय्या जवळपास आपण पावणे चार चार लाखापर्यंत नेलेल्या आहेत, नेल्या एवढ्या. पण नुसतं रुग्णशय्या म्हणजे रुग्ण बरा होतो असं नाही आहे, त्याला आरोग्य सेवक पाहिजेत, डॉक्टर्स पाहिजेत, औषधं पाहिजे, ऑक्सिजन पाहिजे, जरूर लागली तर व्हेंटिलेटर पाहिजे.
सगळ्या बाकीच्या गोष्टी आणता येतील, डॉक्टर्स आणि आरोग्यसेवक कुठून आणायचे हे तयार नाही करता येऊ शकत. पण त्यांच्यावरती म्हणजे ते वाढणार नाही आहेत, म्हणजे उद्या जर का दुपटी तिपटीची लाट आली तर आपली त्रेधा तिरपीट उडू शकते आणि ती येऊ न देणं हे आपण करू शकता, कारण आजपर्यंत आपण हे केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. पण मधल्या काळामध्ये हे फळ आपल्याला कसं मिळालं तर दसऱ्यापर्यंत आपण माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जी काही एक मोहीम राबवली, मी नक्कीच सांगेन की त्या मोहिमेचं हे फळ आहे. कारण आपल्या टीम्सने जवळपास साठ हजार टीम्स राज्यभरात आपण तयार केल्या होत्या. साठ हजार घराघरात गेल्या, माझ्याही घरी आल्या होत्या, आपल्याही घरी आल्या होत्या. जवळपास सगळी घरं आपण त्याच्यामध्ये संपर्क केला आहे. आणि त्याच्यात तुम्हाला सहज मी एक आकडेवारी सांगतो की या जवळपास एकोणसाठ हजार काही टीम होत्या, म्हणजे साठ हजार, त्यांनी राज्यामध्ये जी काही एक चौकशी केली त्याच्यात साधारणतः साडेतीन लाखाच्या आसपास I L I आणि सारी रुग्ण सर्वेक्षण काळात आढळून आले. म्हणजे ज्यांना श्वसन संस्थेचा वि विकार असेल, काही असेल, त्यांची टेस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये साधारणतः एकावन्न हजार रुग्णांना कोविड झाल्याचं निदर्शनास आलं. हे घरोघरी जाऊन आपण तपासणी केली म्हणून हे झालं आणि म्हणून आपण त्यांना आवश्यकतेनुसार इलाज करून वाचवू शकलो, हे याचं फलित आहे, हे नक्कीच फलित आहे. त्याच्यानंतर एकूण जर का बघितलं आपण तर ह्या सर्वेक्षण काळामध्ये मधुमेह, डायबिटीस आपल्या राज्यात किती जणांना आहे, ज्यांना ज्यांना आपण तपासलं आणि ज्यांनी आपली माहिती दिली त्याच्यात जवळपास आठ लाख एकोणसत्तर हजार तीनशे सत्तर लोकांना डायबिटीज आहे. हाय ब्लड प्रेशर किती लोकांना आहे, साधारणतः तेरा लाख लोकांना हाय ब्लड प्रेशर आहे. हृदयविकार कोणाला किती लोकांना आहे, त्र्याहत्तर हजार लोकांना जवळपास हृदयविकार आहे. कर्करोगाचे सतरा हजार आठशे त्रेचाळीस आणि इतर आजाराचे साधारणतः एक लाख सहा हजार आठशे सत्याहत्तर असे सहव्याधी किंवा कोमॉर्बिड ज्याला म्हणतो असे रुग्ण ह्या नागरिकांमध्ये आपल्याला ह्या व्याधी आढळल्या आणि त्यातले बहुतेक जण आता व्यवस्थित होऊन आपापल्या घरी आहेत. हे या मोहिमेचं फलित आहे. आणि म्हणून ही मोहीम ज्यांनी राबवली त्या साठ हजार टीममधल्या सगळ्यांना मी अक्षरशः मनापासून नमस्कार करतोय. महाराष्ट्र आपला ऋणी आहे. आपण अहोरात्र मेहनत केलीत, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मेहनत केली. काही ठिकाणी आपल्याला थोडेसे अनुभव आले असतील, काही जणांनी सुरुवातीला दाद दिली नाही, मग त्यांना जेव्हा कळलं की आपल्या भल्यासाठी आहे मग त्यांनी दरवाजा उघडला आणि आता त्यांना त्यांचा विश्वास आल्यानंतर पुढे या सगळ्या गोष्टी केल्यात. परंतु मी यंत्रणेला सांगितलेलं आहे की हा जो रेकॉर्ड आहे हा रेकॉर्ड म्हणजे आपल्या राज्याचा आरोग्याचा नकाशा आहे, हेल्थ मॅप.
साधारणतः कोणत्या कोणत्या विभागामध्ये काय काय स्वरूपाचे आजार आहेत, किती जणांना आजार आहेत, ह्या सर्वांना शक्य ते तेवढं संपर्कात ठेवा. एक थोड्या थोड्या कालावधीनंतर त्यांना किमान एक फोन करून तब्येतीची विचारपूस करा. आणि ही विचारपूस केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की आपण जी मोहीम राबवतो आहोत त्याचा उपयोग आपल्याला नुसतं निरोगी महाराष्ट्र, सुदृढ महाराष्ट्र वाचून होत नाही महाराष्ट्र, त्याच्यासाठी मेहनत करावी लागते. तर ही मेहनत, ह्या मेहनतीचं एक फळ आहे. म्हणून मी या सगळ्यांना धन्यवाद देतोय. आणि त्यांना आणखीन सांगितलेलं आहे की जरा थोडे दिवस थोडी विश्रांती घ्या, थोडी विश्रांती घ्या, पण आता पुढचा टप्पा आहे हा तुम्ही करायचा आहे. ह्याचं कारण असं की जे मी बघतो आहे की मुंबईमध्ये सुद्धा आणि बाहेर सुद्धा मास्क न घालणारी जास्त दिसायला लागलेले आहेत. ते हे नाही चालणार, अजिबात नाही चालणार. बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण हळूहळू ओपन करतो आहोत, उघड करतो आहोत, पण मास्क घातला नाही तर त्याला दंड हा केला जाणारच, करावाच लागेल. कारण साधारणतः जे प्रमाण लक्षात येत आहे, हे आकडेवारी माझी नाही आहे, मी डॉक्टरांशी बोलून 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 हे सगळं करून तुम्हाला सांगतोय की साधारणतः एक कोरोना पॉझिटिव्ह नागरिक जर मास्क न घालता जनतेत फिरला तर एका ह्याच्यात तो जवळपास जेवढा फिरेल, गर्दीमध्ये फिरला तर किमान चारशे जणांना तो संक्रमित करू शकतो. म्हणजे एक चारशे ना करतो, म्हणजे चारशे पुढे किती ना करतील. म्हणजेच काय की समाजासाठी आपल्याला ह्या गोष्टीची खबरदारी घ्यावीच लागेल. कोणत्याही परिस्थितीत आपल्या हातामध्ये लस नाही, औषध नाही. स्पॅनिश फ्लूच्या वेळेला सुद्धा हीच त्रिसूत्री होती, मास्क लावा, अंतर ठेवा आणि हात धुत राहा. गर्दी वाढते, गर्दी टाळणं गरजेचं आहे. काय काय उघडणार, आज उद्धव ठाकरे काय बोलणार, कोणती घोषणा करणार, काय घोषणा करू, घोषणा करायला ही काही राजकीय सभा नाही आहे, पण घोषणा करायची असेल तर मी हेच सांगतोय की या कठीण काळात सुद्धा आपण खूप गोष्टी उघडलेल्या आहेत. दिवाळीनंतर सुद्धा आपण शाळा साधारणतः आता नववी, दहावी, अकरावी, बारावी ह्या वर्गांमध्ये आपण ते पहिले सुरू करतो आहोत. त्याच्यात सुद्धा पूर्ण खबरदारी घेण्याची घेण्याच्या सूचना सर्वांनी दिलेल्या आहेत. शिक्षकांची टेस्ट होणं गरजेचं आहे, मुलांची सुद्धा गरजेनुसार चाचणी होणं गरजेचं आहे. आणि त्या पलीकडे जाऊन मंदिरं कधी उघडणार? उघडणार ना, मंदिरं उघडणार आहे, प्रार्थना स्थळं पण उघडणार आहे. पण मला असं वाटतं साधारणतः पुढच्या आठवड्यात दिवाळी आलेली आहे. दिवाळीनंतर आपण एक नियमावली करू. नियमावली काय आहे तर हीच नियमावली आहे, गर्दी टाळा. कारण मंदिरांमध्ये आपल्या घरातले ज्येष्ठ, आपले आई वडील असतील, आजी आजोबा असतील, हे जात येत असतात. आपण त्यांनाच तर जपत आलेलो आहोत. आज पण असंच सांगतोय की शक्यतोवर कोणीच अनावश्यक कोणी घराबाहेर पडू नये हे तर आपण बोलतोच आहोत, परंतु ज्येष्ठ नागरिकांनी घराबाहेर पडू नये अशीच एक आपली साधारणतः आज देखील सूचना आहे. मग बागेत फिरलात अंतर ठेवून राहिलं पाहिजे. मंदिरामध्ये काय होतं, अगदी सगळ्यांच्याच प्रार्थना स्थळात मंदिर असतील, मशीद असतील, चर्च असतील, चर्चमध्ये सुद्धा प्रेयर असते, मशिदीमध्ये नमाज असतो आणि मंदिरामध्ये आपल्या आरती असते. अगदी आपण खेटून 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 तल्लीन होऊन आरत्या करत असतो, पण त्या तल्लीनतेचा परिणाम हा नंतर आपल्याला भोगायला लागता कामा नये, नंतर भोगायला लागता कामा नये. कारण आपल्या घरातले माता पिता, आजी आजोबा हे तिकडे गेल्यानंतर समजा कोण तिकडे करोना संक्रमित आला आणि मंदिरामध्ये मास्क नसेल, घातलेलं नसेल, चपला बाहेर काढल्याच पाहिजेत, पण मास्क मंदिरात सुद्धा घातलाच पाहिजे, मास्क घातला पाहिजे. पण हे जेव्हा आपण मंदिरं सुरू करू त्यावेळेला ह्या नियमावली व्यवस्थित देऊ, पण त्यांच्या एक काळजीपोटी थोडासा आपण मुद्दामून मी थोडा उशीर करतोय. टीका माझ्यावरती होते, करू द्यात. मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, तुमच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी जर मला वाईटपणा घेण्याची आवश्यकता असेल आणि जर कोणी मला वाईट म्हणत असेल तर तो वाईटपणा तुमच्या हितासाठी मी घ्यायला कधीही तयार आहे. वाईट म्हणणारे चार दिवस वाईट मला टी टीका करतील, पण उद्या जर काही गंडांतर आलं तर त्याची जबाबदारी स्वीकारायला हे कोणी येणार नाहीत पुढे. मग तुमचं तुम्ही बघा, आम्ही बोललोच होतो. पण म्हणून आपण थोडंसं सावधपणाने एक एक पावलं पुढे टाकतो आहोत. तर ही मंदिराबाबतची परिस्थिती आहे. शाळांचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे काय की गेले सहा आठ महिने सगळं बंद असताना आपण महाराष्ट्रामध्ये ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, शिवभोजन आपण सातत्याने त्याची व्याप्ती वाढवत चाललेलो आहोत. पाच रुपयामध्ये गोरगरिबांना जेवण, गेल्या वेळेला मी बोललो तेव्हा दोन कोटीच्या आसपास थाळ्यांचा वाटप झाला होता, आज त्याच्यात आणखीन वाढ झालेली आहे. किती गोष्टी सांगायच्या. विशेष म्हणजे मधल्या काळामध्ये महाराष्ट्र द्वेष्ट्यांनी, मी शब्द मुद्दामून वापरतो आहे की या संकटा